ग्रॅज्युएटीचे पैसे 2016 पासून मिळाले नव्हते साहेब. 800 कोटीची थकबाकी आपल्या आशीर्वादाने 332 कोटी रुपयाचा चेक धनादेश आज आपण माननीय महाव्यवस्थापकांच्या हातात दिला आणि तो चेक तुम्ही हातात द्यायच्या आधी त्यांच्या खात्यात पैसे देखील गेलेले. साहेब, हे कधीच BST वाल्यांनी स्वप्नात विचार केला नव्हता की कधी आमचे पैसे आमच्या हातात येतील. मग कोविडमध्ये मुंबई पोलीस असतील, पत्रकार असतील, इतर व्यवस्थापन असेल, आपण विरोधी पक्षनेते होतात, प्रवीण दरेकर विरोधी पक्षनेते होते, आशिषजी भाजपाचे नेते होते, संपूर्ण महाराष्ट्र आपण पिंजून काढला. पण मुंबईसारख्या शहरामध्ये जीवनवाहिनी जिवंत ठेवण्याचं जर काम कोणी केलं तर ते BST कर्मचाऱ्यांनी केलं. आणि आपण जाहीर करायला लावलं होतं की BST कर्मचाऱ्यांना कोविड म्हणून भत्ता देऊ, पण तेव्हाचं सरकार निष्क्रिय होतं, फक्त जाहीर केलं, पैसे दिले नाहीत. साहेब, आज त्या 78 कोटीचा चेक देखील आपल्या हस्ते आज सपूर्द केला गेला. येणाऱ्या एका महिन्यात त्यांच्या खात्यात ते देखील पैसे वर्ग केले जाणार आहेत. आणि अशा अनेक गोष्टी साहेब, 700 अनैमित्तिक कामगार म्हणजे ज्याला कॅज्युअल आम्ही म्हणतो, 16 वर्षाचा संघर्ष, 8 वर्षाचं सातत्याने मागणी पाठपुरावा, परंतु होत नव्हतं. लोकसभेच्या निवडणुकीआधी आपण 123 लोकांना परमनंट केलं. त्यानंतर मला आठवतंय तेव्हाचे महाव्यवस्थापक विजय सिंगलला आपण सह्याद्रीच्या व्यासपीठावरती खुर्चीवरती कानात सांगितलं, जर ते कॅज्युअल असतील, परमनंट होऊ शकत नसतील तर त्यांना टेम्पररीमध्ये कन्वर्ट करा आणि तात्काळ परमनंटच्या सगळ्या सुविधा द्या आणि ती व्यवस्था लावा. साहेब, BST मध्ये परमनंट एम्प्लॉई आणि टेम्पररी एम्प्लॉईला समान अधिकार आहेत. काही गोष्टीमध्ये आरक्षण, काही गोष्टींमधल्या काही त्रुटी ह्या सगळ्या लक्षात घेऊन डिग्गीकर साहेबांनी आज 82 लोकांना परमनंट केलं आणि उरलेल्या 532 लोकांना आज कॅज्युअलमधनं टेम्पररी करण्याचं काम केलं. आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये जागा निर्माण करून हे टेम्पररीला आता सगळ्यांना परमनंटच्या फॅसिलिटी आहेत, पगार देखील परमनंटचा आहे, सगळ्या फॅसिलिटी परमनंटच्या मिळणार आहेत, ते परमनंटच आहेत. पण त्यांच्या घरामध्ये एक भीती होती की कॅज्युअलमधनं आम्हाला कधी घरी तर पाठवणार नाही ना. मी त्यांना रोज संध्याकाळी माझ्याकडे साहेब सायन कार्यालयात यायचे, मी त्यांना सांगायचो, जब तक देवेंद्र फडणवीस है किसी का माई का लाल तुमको घर पे नहीं भेज सकता. त्यामुळे साहेब ते देखील आज आपण कॅज्युअलचे टेम्पररी केले, टेम्पररीचे परमनंट ऑटोमॅटिक होतील, त्यामुळे त्यामध्ये मनामध्ये शंका नाही.